काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील दातली गाव येथील त्रेसष्ट वर्षीय महिलेचा नाशिकमध्ये नाशिकमध्ये स्वाईन फ्लूवरील उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. शहरात देखील स्वाईन फ्लूचे दोन रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे डेंग्यूनंतर आता नागरिकांना स्वाईन फ्लूचा सामना करावा लागणार आहे. स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळून आल्यानं त्यांची गंभीर दखल घेत मनपाच्या आरोग्य वैद्यकीय विभागानं उपाययोजना सुरू केल्या. सिन्नर तालुक्यातील दातली येथील एका त्रेसष्ट वर्षीय महिलेचा शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार घेताना मृत्यू झालाय. सर्दी, ताप असे लक्षणं असल्यानं या महिलेला नाशिक रोड येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. तिचा अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे. नाशिक शहरात मागील वर्षी डेंग्यूचे जवळपास अडीचशे अधिक रुग्ण आढळून आलेले होते. तीन महिन्यांपूर्वी डेंग्यूवर नियंत्रण मिळवल्यानंतर आता शहरातील बदलत्या वातावरणामुळे स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळून येऊ लागले आहेत. त्याचबरोबर गेल्या पंधरा दिवसांपासून नाशिक शहराच्या तापमानात मोठी वाढ होत असल्यानं तापाच्या रुग्णांची संख्या देखील वाढतीये. मनपा रुग्णालयात महिनाभरात तापाच्या रुग्णांची जवळपास दीड हजार इतकी नोंद झालेली आहे. खासगी दवाखान्यांमध्ये उपचार घेणाऱ्या तापाच्या रुग्णांची संख्या यापेक्षा मोठी असू शकते. त्यात आता शहरात स्वाईन फ्लूचे दोन रुग्ण आढळून आलेले असून एक महिला आणि एका पुरुष रुग्णाचा त्यात समावेश आहे. या दोनही रुग्णांचे अहवाल पुणे येथील राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. दोघांचे देखील अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला. या रुग्णांच्या संपर्कातील रुग्णांचे देखील स्वॅब घेण्यात आल्याचं मनपा आरोग्य वैद्यकीय विभागाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी सांगितलंय. तर स्वाईन फ्लूची काय लक्षणं आहेत त्यावर देखील एक नजर टाकूयात. लक्षणांमध्ये ताप, सर्दी, थंडी, खोकला, घसा आणि पोटदुखी, अंगदुखी, उलटी, मळमळ होणं तसंच जुलाब अशा लक्षणांचा समावेश आहे. साथरोग टाळण्यासाठी नागरिकांनी वारंवार स्वच्छ पाणी आणि साबणाने हात धुवावेत. डेंग्यू, स्वाईन फ्लू आणि चिकनगुनिया या साथरोगांच्या लक्षणांमध्ये अनेक बाबींमध्ये साम्य असल्यानं लक्षणं दिसून आल्यास तात्काळ वैद्यकीय उपचार घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.